सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजच्या भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही निघालो आहोत पंढरपूरला आणि मी त्यासाठी हा वाणही घेतलेला आहे. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आम्ही शिवाजी पुतळ्याच्या तिथं पोहोचलेलो आहे. पंढरपूर हे असं ठिकाण आहे की इथं येणारी लोकं भरपूर असतात आणि पंढरपूरमध्ये कायमच गर्दी असते आणि आजही गर्दी होती. भोगी आहे, संक्रांत आहे, त्यामुळं जोडून सुट्ट्याही आहेत, त्याच्यामुळं गर्दी तर आहेच. पंढरपूरमध्ये रेल्वेने खूप लोकं येतात आणि त्यांची संख्या भरपूर असते. आणि गेल्या गेल्या मग गजरे घेतले, छान गजरे होते, त्याच्यामुळं मग गजरे घेतले पहिल्यांदा. सणामुळं गजरे भरपूर महाग आहेत, मग एका ठिकाणी गजरे घेतले.
कितीला आहे?
20 लाख 15.
अगं, ह्यापेक्षा ती फुलं चांगली वाटतात मम्मी. ते सुकल्यागत दिसतात जरा.
संक्रांती दिवशी पंढरपूरमध्ये खूप गर्दी असते आणि अजिबात व्यवस्थासुद्धा येत नाही. एक वर्ष मी आले होते तर मला बाहेरूनच ववसावं लागलं, त्याच्यामुळं म्हणलं भोगीच्या दिवशी जाऊन दर्शन घ्यावं, म्हणजे भोगीच्या दिवशी जरा गर्दी कमी असते आणि संक्रांतीला मग ववसायला बाहेरच्याही बायका येतात, जवळच्याही असतात, त्याच्यामुळं खूप गर्दी होते. भोगीच्या दिवशी जरा गर्दी कमी असेल असं वाटलं होतं, पण भोगीच्या दिवशी आता दर्शन रांगेमध्ये तर खूप मोठी लाईन आहे, त्यामुळं तिकडूनही आम्हाला काय दर्शन मिळत नाही. त्यामुळं आम्ही मुखदर्शनच घेतलं आणि जो फुलांचा आणि तुळशीचा हार घेतला होता ते दर्शन रांगेमध्ये एक आजी होत्या, त्यांच्याजवळ दिला आणि त्यांना म्हणलं आमच्या नावाने देवाला घाला. देवाला काय घालता येत नाही, पायाजवळच हार ठेवावा लागतो, पण केवढं मोठं आपलं भाग्य की आपला हार देवाजवळ जातोय आणि देवाच्या पायाजवळ जातोय आणि ह्यातच खूप मोठं समाधान आहे. पंढरपूर हे असं ठिकाण आहे की तिथंच फक्त विठ्ठलाच्या मूर्तीला म्हणजे पायाला हात लावता येतो, इतर ठिकाणी कुठंही मूर्तीला हात लावता येत नाही, आपल्याला लांबूनच दर्शन घ्यावं लागतं. संक्रांतीसाठी मला चुडा आणि पाटल्याही घालायच्या होत्या आणि पंढरपूरमध्ये तर चुडा आणि पाटल्या चांगल्याच मिळतात आणि एका आजींकडे विकायला होत्या चुडा आणि पाटल्या, मग त्यांच्याकडून मी घेतल्या.
हा हा पण काहीतरी वेगळा वाटतोय.
नको, ते काय वाटतच नाही, आपल्याकडे नाही चालत.
की
इथे आहे की.
थांब थांब थांब.
माझे खणे घ्यायचे राहिलेत आणि आता मी खण घ्यायला चालली आहे. घराचं काम चालू होतं काल दिवसभर आणि जिन्याची बाहेरची साईड काढली, त्याच्यामुळं मग ते वरचं जिन्यावरचं सगळं सामान मग आम्ही ती शेडमध्ये नेऊन टाकलं. त्यामुळं काल दिवसभर माझं तेच काम चालू होतं, त्याच्यामुळं मला गावात खण घ्यायला जाणं झालं नाही. त्याच्यामुळं मग आत्ता सकाळी सकाळी इथंच पंढरपूर देवाच्या दारातच खणही घेतले आणि पंढरपूरमध्ये आता मला इथं खण दिसताय समोर, छान आलेले आहेत खण.
घे, तुला कुठले खण घ्यायचे ती?
ठीक आहे,
70ला आहे. 70.
हे बघा, एक मोठी झाकणी आणि तुळशीच्या खणावरती छोटी झाकणी.
माझ्यासाठी एक खण घेतला आणि तुळशीमध्ये ठेवायला एक खण घेतला, तुळशीमध्ये ठेवायला छोटा खण घेतला आणि माझ्यासाठी मोठा खण घेतला. आमच्या सासूबाई तर खूप मोठे खण घ्यायच्या, पण आत्ता तसे मोठे खण कोण वापरत नाहीत, म्हणजे घेत नाहीत, बाजारात विकायला येतात. आणि मी आपला असा मध्यमच खण घेत असते आणि छोटा तुळशीत ठेवायला घेत असते. एका खणामध्ये 5 लोटकी आणि एक झाकणी येते आणि तुळशीत ठेवायचा छोटाच घेतला आहे, त्याच्यामध्ये एक छोटंसंच लोटकं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती एक झाकणी घेतलेली आहे. आणि सगळे मिळून हे 80 रुपयाला खण दिला त्यांनी. खण घेऊन होईपर्यंत एक आजी माझ्या पाठीमागं उभ्या होत्या आणि त्या सारख्या म्हणत होत्या, बाई काय ते दान कर, दान कर. त्याच्यामुळं त्या काय ऐकत नव्हत्या आणि माझं खण घेऊन होईपर्यंत त्या उभ्याच होत्या. खण घेऊन झाल्यावर मग त्यांच्याही पाया पडले आणि त्यांनी मला आशीर्वाद दिले.
आज सगळ्याच गोष्टीची खरेदी विठ्ठलाच्या दारातच झाली आणि मी हळदी कुंकू ही इथूनच घेतलं, मग विठ्ठलाच्या दारातूनच घेतलं. खणही घेतले होते आणि आता चुडेही झाले होते आणि मग हळदी कुंकूही घेतलं आणि मग घरी आलो. सकाळी लवकर गेलो होतो आणि फक्त चहाच घेतला होता, म्हणून म्हटलं नाश्ता करावा, कारण स्वयंपाक, देवपूजा, बाकीच्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत खूप वेळ लागल, म्हणून मग उपीट केलं आणि पटकन उपीट मग सगळ्यांना दिलं. मुलीला म्हटलं थोड्याशा भाज्या निवड आणि तोपर्यंत मी रांगोळी वगैरे काढून घेते आणि देवपूजाही करून घेते. आणि मग तिने भाज्या निवडल्या आणि मी बाहेर मग रांगोळी काढली, छोटीशीच रांगोळी काढली, ठिपक्यांची एक छोटीशी रांगोळी काढली. मग खूप दिवसांनी मी अशी ठिपक्याची रांगोळी काढली, नाही तर मी शक्यतो छापच उमटवते, कारण गडबडीच्या वेळेस छाप उमटवलेलं पटकन होतात, पण आत्ता मला रांगोळी ठिपक्यांची काढावीशी वाटली आणि अचानक डोक्यात सुचली, म्हणून मग ती तशीच काढली मी. छोटी आणि साधी सिंपल अशी आता रांगोळी माझी तयार झालेली आहे आणि आता मी स्वयंपाकाला लागली आहे. भाज्या माझ्या सगळ्या निवडून झालेल्या आहेत आणि आता मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत ह्या भाज्या. भाजीला आता मस्त अशी आलं लसूण खोबऱ्याची फोडणी दिलेली आहे. भोगीची भाजी ही अशी भाजी आहे की ह्या भाजीमध्ये सगळ्या भाज्या, ह्या ऋतूमध्ये येणाऱ्या सगळ्या भाज्या आपण घालू शकतो आणि अशी छान अशी भाजी आपण खातो. शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट घालून मस्त अशी भोगीची भाजी माझी तयार झालेली आहे आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता तीळ लावून मस्त भाकरी बनवते आणि देवाला नैवेद्य काढून ठेवून मग मुलांना जेवायला वाढते. हे बघा, छान अशी भोगीची भाजी तयार झाली आहे. भरपूर तीळ लावून आता भाकरी मी बनवलेल्या आहेत. स्वयंपाक माझा तयार झालेला आहे, पण सगळ्यांना खूप भूक लागली, त्यामुळे आता कट्टा पुसायचा नंतर पुसते आणि आता आधी नैवेद्य काढून ठेवते.